नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त सगळ्यांच्याच आवडीचा sabudana vada बनवूयात. sabudana vada बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट बनून तयार होतो. sabudana vada बनवताना फक्त दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे, म्हणजे sabudana vada तळताना फुटत नाही आणि जास्त तेलकट देखील होत नाही. त्यासाठी काय करायचं, प्रमाण कसं घ्यायचं, साबुदाणा कसा भिजवायचा ते इथं मी सांगणार आहे. चला तर मग छान टम्म फुगलेला बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट sabudana vada बनवायला सुरुवात करूयात. इथे मी हा भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. आता पहाटेचे 5 वाजलेले आहेत. मी आदल्या रात्री साधारण 8:30च्या दरम्यान साबुदाणा भिजायला घातला होता. साबुदाणा भिजवताना 1 कप साबुदाणा घेतला होता, म्हणजे वजनी प्रमाणात 200 ग्राम. साबुदाणा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. नंतर साबुदाण्याच्या वरती साधारणतः 1 इंच पाणी राहील इतपत पाणी ठेवून झाकण ठेवून तसाच भिजू दिला होता अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासाने एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये फक्त 3 ते 4 टेबलस्पून पाणी राहील इतपतच पाणी ठेवलं. त्याच्यानंतर रात्रभर म्हणजे साधारणतः 8 ते 9 तास साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता साबुदाणा एका मोठ्या पसरट ताटामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकताय साबुदाणा भिजल्यानंतर देखील कसा छान मोकळा मोकळा झाला आहे. साबुदाणा या पद्धतीने असा एकदम परफेक्ट भिजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये ओलसरपणा बिलकुल नसला पाहिजे, नाहीतर साबुदाणा तळताना फुटतो. आणि शिवाय तुम्ही बघू शकताय 2 बोटामध्ये पकडून जर असं दाबला तर तो छान स्मॅश देखील होतो. साबुदाणा जर व्यवस्थित भिजलेला नसेल तरी देखील तळताना फुटतो. इथं मी 1 टीस्पून जिरे घालून घेतलेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घालून घेतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरचींचा ठेचा घालून घेतला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालून घेतले, हे फक्त रंगासाठी घालते. 1 टीस्पून साखर घालून घ्यायची आहे. नंतर शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा कप शेंगदाणे घेतले होते. तव्यावर मंद गॅसवर पहिले भाजून घेतले. नंतर थंड झाल्यावर शेंगदाण्याची टलफर काढून मिक्सरमध्ये जाडे भरडे बारीक करून घेतलेत. शेंगदाण्यांचं खूप जास्त पावडर करायचं नाही आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. सगळ्यात शेवटी अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. साखर आणि लिंबू नक्की घाला, याने चव खूप छान येते. आता मध्यम साईजची 2 उकडलेली बटाटे घेतली, हे वजनी प्रमाणात 200 ग्राम आहेत. यांना देखील स्मॅश करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बटाटा याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही आहे, नाहीतर साबुदाणे वडे तेलकट होतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने असं हातामध्ये घेऊन मिक्सर दाबत दाबत मिक्स करत चालायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, काही साबुदाणा स्मॅश होतो आणि काही साबुदाणा तसाच राहतो. बटाटा शिजवताना कुकरमध्ये पाणी घेऊन डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकायचा नाही आहे, म्हणजे पाण्यामध्ये डायरेक्ट बटाटा टाकून शिजवायचा नाही आहे. तर कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्याच्यामध्ये कुकरचा एक डब्बा ठेवायचा, ज्याच्यामध्ये पाणी न घालता बटाटे ठेवायचे आणि बटाटे शिजवून घ्यायचे. कुकरच्या 3 ते 4 शिट्टीमध्ये बटाटे शिजतात. इथं आपलं मिक्सर बनवून तयार आहे. मी सांगितलं त्या पद्धतीने बटाटा शिजवला म्हणजे बटाट्यामध्ये जास्त ओलसरपणा राहत नाही आणि वडा देखील जास्त तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकताय मिक्सरचा थोडासा एक गोळा घेऊन मी बघितला तर त्याला बाइंडिंग छान येते, म्हणजे आपल्या इथं बटाट्याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता काय करायचं, हे तयार झालेलं मिक्सर सगळं एका साईडला व्यवस्थित जमा करून घ्यायचं. हाताला लागलेलं देखील काढून घ्यायचं पूर्णपणे. त्याच्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं या पद्धतीने. नंतर तयार मिक्सरचा एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि लाडू बांधल्याप्रमाणे दाबून ह्या पद्धतीने असा एक गोळा बनवून घ्यायचा. नंतर हातांच्या तळव्यामध्ये ह्या पद्धतीने असं हलकंसं प्रेस करायचं. सोबतच वड्याच्या कडा देखील ह्या पद्धतीने अशा सील करून घ्यायच्या आहेत. दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये ह्या पद्धतीने असं हलकंसं प्रेस करायचं, साईडनं कडा सील करत चालायचं, असं 2 ते 3 वेळेला करायचं, म्हणजे वडा तळताना तेलामध्ये फुटत नाही. खूप सोपं आहे. आता वड्याची जाडी देखील खूप जास्त ठेवायची नाही किंवा खूप पातळ देखील ठेवायची नाही, तर ह्या पद्धतीने अशी वड्याची जाडी ठेवायची. याच पद्धतीनं मी बाकीचे देखील वडे बनवून घेते. सगळ्या सुरुवातीला सगळे वडे आधी बनवून घ्यायचे आणि मग नंतर सोबत तळायला घ्यायचे. परत एकदा दाखवते. लिंबा एवढा गोळा घ्यायचा, लाडूप्रमाणे बांधायचा, त्याच्यानंतर दोन्ही हाताच्या तळव्याने हलकंसं प्रेस करायचं, सोबत कडा देखील सील करायच्या. दोन्ही हाताच्या तळव्याने दाबायचं आणि कडा देखील सील करायच्या, असं 2 ते 3 वेळेला करायचं. जाडी खूप जास्त ठेवायची नाही किंवा खूप पातळ देखील ठेवायची नाही. आहे ना सोपं? ह्या पद्धतीने मी सगळे वडे आधी बनवून घेते. इथं माझे सगळे वडे बनवून तयार आहेत. घेतलेल्या मिश्रणामध्ये इथं माझे 18 वडे बनवून तयार झालेत. साईडला मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं. आता तेल योग्य प्रमाणात गरम झालं की नाही याच्यासाठी मी एक दाणा साबुदाण्याचा याच्यामध्ये टाकून पाहिला, तो टाकल्याबरोबर लागलीच वरती आला आहे आणि हे बघा बिलकुल करपला नाही आहे, म्हणजे आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एका वेळेला बसतील एवढे साबुदाणा वडे घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त गर्दी करायची नाही आहे. मी इथे 4 साबुदाणे वडे घालून घेतलेत. तुम्ही बघू शकताय वडे टाकल्याबरोबर एकदम ते तेलाच्या तळाशी गेलेले आहेत.
आता वड्यांना लगेच हलवायची घाई करायची नाही, तर 1-1.5 ते 2 मिनटं थांबायचं, वड्यांना थोडं सेट होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर परतायला घ्यायचं. लागली जर वडे परतायला गेले तर वडे तेलामध्ये तुटू शकतात. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आता बुडबुडे देखील तेलाचे कमी झालेले आहेत. आता 2 मिनिटानंतर वडे देखील सेट झालेत. आता काय करायचं, यांना सावकाश पलटून घ्यायचं आहे. अलगद एक एक करून सगळे वडे पलटून घ्यायचे आहेत. पण इथे लक्षात घ्या, गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. गॅस एकदम कमी देखील ठेवायचा नाही किंवा एकदम फुल देखील ठेवायचा नाही आहे. तर पूर्ण वडे तळेपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे. वडे दोन्ही साईडने आलटून पलटून छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तुम्ही तो बघू शकताय आपले वडे छान सोनेरी रंगावर तळल्या गेलेत. तेल व्यवस्थित निथळून काढून घ्यायचेत. याच पद्धतीने बाकीचे वडे देखील तळून घेते. बघितलं वडे कसे छान कुरकुरीत तयार झालेत. तुम्ही आवाज ऐकू शकतात. वडा बाहेरून कुरकुरीत तर झालाच आहे आणि आतून देखील तुम्ही बघू शकताय मस्त सॉफ्ट झाला आहे, एकदम हलका फुलका झाला आहे. या पद्धतीने आपले सगळे वडे बनवून तयार आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत.